36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
सिल्लोड तालुक्यातील वाघेरा येथील नंदाबाई पांडुरंग घुसळे या 30 नोव्हेंबर रोजी शेतामध्ये गव्हाला पाणी देण्यासाठी गेल्यानंतर बेपत्ता झाल्याची घटना घडलेली होती. कुटुंबियांनी केलेल्या शोधाशोधीनंतरही त्या न सापडल्यानं त्यांचे पुत्र विकास पांडुरंग घुसळे, वय 24, यांनी 1 डिसेंबर रोजी सकाळी 10:30 वाजता अजिंठा पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दिलेली आहे. तक्रारीवरून मिसिंग नोंद करण्यात आली आहे. तक्रार मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल ढाकणे यांनी तातडीने पोलीस अंमलदार विजय पवार आणि पोलीस नाईक जमील तडवी यांना शोध मोहिमेच्या कामी घटनास्थळी रवाना केलंय. वाघेरा शिवार दाट जंगल परिसर असल्यानं गावकऱ्यांमध्ये विविध शंका व्यक्त होत होत्या. काहींनी बिबट्याच्या हल्ल्याची तर काहींनी विहिरीत पडल्याची शक्यता वर्तवली आहे. घटनास्थळी पाहणी करून कोणताही ठोस पुरावा न मिळाल्यामुळे पोलीस पथकाने गावकऱ्यांच्या मदतीने शोध मोहीम हाती घेतली आहे. गावकऱ्यांचे संघ तयार करून त्यांना निश्चित दिशांमध्ये शोधासाठी पथकांसोबत पाठवण्यात आले. पोलीस अंमलदार स्वतः गटांसोबत जंगलात शोध घेत होते. सुमारे 4 ते 5 किलोमीटर नाटवी शिवारात दुपारी 3:30 वाजता शोध मोहिमेचे यश मिळाले. नंदाबाई घुसळे या एका झाडाखाली व्याकुळ अवस्थेत सापडल्या. महिलेचा शोध लागताच गावकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण पसरलेलं आहे. पोलीस आणि गावकऱ्यांच्या तत्पर प्रयत्नामुळे महिलेचे प्राण वाचले. नंदाबाई या थकलेल्या अवस्थेत असल्यानं त्यांना तातडीने गावात आणून प्राथमिक उपचार करण्यात आले. पुढे त्यांचा जबाब नोंदवून मिसिंग गुन्हा सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल ढाकणे यांच्या आदेशानुसार फाईल करण्यात आला. या यशस्वी कारवाईनंतर उपविभागीय पोलीस अधिकारी दिनेश कुमार कोल्हे आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल ढाकणे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अंमलदार विजय पवार आणि पोलीस नाईक जमील तडवी यांनी केली आहे. तर वाघेरा ग्रामस्थांनी 4 तासात बेपत्ता महिलेचा शोध लावल्याबद्दल पोलिसांचे मनपूर्वक कौतुक केले असून गावामध्ये समाधानाचं वातावरण आहे. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी शेख नदीम, सिल्लोड.